नमस्कार मित्रांनो, VEERA Career Academy पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आजचा जो पेपर झाला होता पी डब्ल्यू डीचा, वरिष्ठ लिपिक आणि शिपायाचा, त्यावरचे जे प्रश्न आहेत त्याचे आपल्याला शिफ्ट अनालिसिस जेवढं म्हणता येईल ते घेतलंय आपण. तर बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता या चारही विषयावर कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आले हे ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, वेळ न घालवता लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये आणि लाईक करायचं, शेअर करायला विसरायचं नाहीये. ठीक आहे मित्रांनो. तर बघा, मराठी विषयावर कोणकोणते प्रश्न विचारले होते. तर बघा, शब्दसमूह यावर प्रश्न विचारलेले आहेत, म्हणी आणि वाक्यप्रचार याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत, सर्वसामान्य शब्दसंग्रह याला सुद्धा प्रश्न विचारले आणि यावेळेस उतारा सुद्धा मराठी विषयाला आलेला होता. तर बघा मित्रांनो, म्हणीमध्ये जर म्हटलं तर इकडे आड तिकडे विहीर अशी सुद्धा एक म्हण आलेली होती. त्याच्यानंतर मराठी व्याकरण बघा, अचूक शब्द ओळखा, अचूक वाक्यरचना, अर्थ, प्रयोग कसा ओळखायचा, अलंकार व याच्यावर प्रश्न आलेत, वाक्यप्रकार ओळखा, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, समानार्थी आणि विरोधार्थीवर कमीत कमी चार प्रश्न सुद्धा इथे विचारलेले आहेत. दुसरा टॉपिक आहे आपला इंग्रजी. इंग्रजीवर बघा, तुम्हाला आर्टिकलवर प्रश्न आहे, पंचवीसशे मार्कवर आहे, टेन्सवर आहे, सिनोनिम अँटोनिम्स हे सुद्धा इथे तुम्हाला चार प्रश्न आलेले आहेत सिनोनिम्स अँटोनिम्सवर. इनकरेक्ट स्पेलिंगवर सुद्धा तुम्हाला इथे दोन प्रश्न बघायला मिळाले. वोकॅबवर एक आहे, यूज यूज ऑफ मध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारलाय, फ्रेजरवरच्या मिनिंग ओळखायचं आपल्याला, फ्रेज दिलेला आहे त्याच्यावरचं सेंटेन्स मिनिंग ओळखायचं आहे आपल्याला, त्यावर एक प्रश्न होता आणि फिलिंग the ब्लँक्सवर दोन प्रश्न होते. जर तुम्हाला जनरल नॉलेजच्या सामान्य ज्ञानवरील जर प्रश्न बघायचे म्हटले तर चालू घडामोडी सगळ्यात जास्त प्रश्न आलेले, पाच ते सहा प्रश्न चालू घडामोडीवर आलेले. इतिहासावर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की ते भूगोलावर एक प्रश्न होता, भारतीय संविधान आर्टिकलवर तुम्हाला इथे दोन प्रश्न विचारले, सामान्य ज्ञानवर एक प्रश्न आहे, क्रीडा आणि संस्कृतीवर तुम्हाला इथे दोन प्रश्न विचारले आणि अर्जुन पुरस्कारवर एक प्रश्न होता. ठीक आहे. मेन म्हणजे गणित बुद्धिमत्ता जो आपला विषय याचा आपण लेक्चर सुद्धा घेतो. आपलं सार्वजनिक बांधकाम विभागावर पी डब्ल्यू डीचे आतापर्यंत आपण तीन लेक्चर रेकॉर्ड केलेले आहेत, त्याच्यामध्ये पूर्ण टी सी एस पॅटर्न आपण फॉलो केलेला आहे, पंचवीस प्रश्नांचा सेट आहे पूर्ण, प्रत्येक पॅटर्न इथे कव्हर केलेला आहे आपण. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये या लेक्चरची लिंक दिलेली आहे, लेक्चर बघून जा, तुम्हाला खूप हेल्प होईल तुम्हाला एक्झामसाठी. तर बघा, गणित बुद्धिमत्तेमध्ये गणितावर सध्या तरी प्रश्न आलेले नाही आहेत, पण नंबर सिरीज आणि सिम्प्लिफिकेशन या दोन टॉपिकवर तुम्हाला दोन दोन प्रश्न तरी बघायला मिळतील. ठीक आहे. तर बाकी सगळा पॅटर्न हा बुद्धिमत्तेचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वर्णमालिका दिलेली आहे, संख्या मालिका आहे, अक्षरमालिका आहे, संख्या सहसंबंध आहे, शब्दाचा सहसंबंध आहे आणि अक्षराचा सहसंबंध आहे. म्हणजे काय म्हणता येईल की तुम्हाला नंबर दिलेले आहेत, म्हणजे अल्फाबेट आणि नंबर दिलेले आहेत आणि समोर समजा पुन्हा एक अल्फाबेट आहे, अल्फाबेट नंबर आणि नंतरचा क्वेश्चन मार्क आहे, असा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतोय. शब्दाचे वर्गीकरण म्हणजे काय, तुम्हाला शब्दाचा म्हणजे काय करायचं आहे, संबंध बाळगायचा आहे की समजा जर प्रश्न आहे महाराष्ट्र, तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई जसं दिलेलं आहे तसे तुम्हाला खाली चार ऑप्शन दिलेले असतील, तसे तुम्हाला ते लिंक करून ओळखायचं की याच्यामध्ये गटात न बसणारा शब्द कोणता आहे, ठीक आहे, पर्याय कोणता आहे. अक्षराचे वर्गीकरण आले, संख्येचे वर्गीकरण तुम्हाला विचारले, सांकेतिक लिपीवर प्रश्न पडले, डायरेक्शनवर प्रश्न आहे आणि नातेसंबंधावर तुम्हाला दोन प्रश्न प्रत्येक शिफ्टला बघायला मिळाले. वेन आकृतीवर सुद्धा तुम्हाला दोन प्रश्न बघायला मिळाले. सांकेतिक लिपीवर तुम्हाला एक प्रश्न आलाय, संख्या वर्गीकरणावर दोन आहेत, अक्षरमालिकेवर दोन आहेत. बैठक व्यवस्था, बैठक व्यवस्थेमध्ये तुम्हाला सर्कल बेस बैठक व्यवस्था मिळाली की सर्कल सहा व्यक्ती आहेत, कोणकोणत्या ठिकाणी बसले, इथे आपल्याला केसमध्ये ड्रॉ करायचा आहे आणि प्रश्नांची उत्तर द्यायची. तर्क अनुमानवर तुम्हाला इथे तीन प्रश्न बघायला मिळत आहेत. तर अशा प्रकारचा आजच्या पी डब्ल्यू डीचे जे तिन्ही शिफ्ट होते त्यांचे प्रश्न अशा प्रकारे पडलेले आहेत की ह्या टॉपिकवर प्रश्न तुम्हाला आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मॅथ आणि गणिताबद्दल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, याचे तिन्ही लेक्चर तुम्ही बघून जा. त्यामध्ये सगळा पॅटर्न आपण कव्हर केला आहे, पूर्ण सिलेबस कव्हर केला आहे, तुम्हाला एक्झामला नक्कीच हेल्प होईल. तर मित्रांनो इथेच थांबतो. VEERA CAREER ACADEMY like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.